जुन्या पद्धतीप्रमाणे पेन्शन द्या, कर्मचारी संघटनांची मागणी आहे. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी विधानसभेमध्ये ही माहिती दिली आहे. तर सरकार अधिकारी कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही असं अजित पवारांनी म्हटलंय. महायुती सरकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या बाजूने असल्याचं अजित पवारांनी सांगितलंय.
पण असं म्हटलं की शिक्षकांच्या संघटना किंवा कर्मचाऱ्यांच्या संघटना यांनी सुद्धा मान्य केलेला आहे नवा प्रस्ताव तुमचा की काही रक्कम त्यांनी कपात करून भरायची, काही शासन त्याला देणार, प्रॉव्हिडंट फंड सारखं साधारणतः त्याचं स्वरूप आपलं दिसतंय. अध्यक्ष महोदय, हे असताना आजही सर्व संघटनांचा आग्रह आहे की जुन्या पद्धतीचं निवृत्ती वेतन द्यावं म्हणून भेटतायत, ते आग्रह धरतायत. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ सर्वांनी संमतीनं झालं असं चित्र दिसत नाही. या बाबतीत आपण काय खुलासा करणार?
मधल्या काळामध्ये देश पातळीवर हा निर्णय झालेला होता. त्यावेळेस मंत्रिमंडळामध्ये हे पण आमच्याबरोबर होते, त्यांनी पण त्याला मान्यता दिली होती. सिनियर मंत्री होते बाळासाहेब थोरात साहेब. कारण हा निर्णय झाला त्यावेळेस ह्या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय विलासराव देशमुख साहेब होते. आणि हे सरकार पण कर्मचाऱ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या बाजूचं आहे. अजिबात महायुतीचं सरकार केंद्र अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. त्या संदर्भामध्ये त्यांना पण योग्य पद्धतीचा न्याय हे सरकार देईल, देणार.